नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
धुळे शहरातील कुख्यात गँगस्टर नरेश गवली याला MPDA अंतर्गत एका वर्षासाठी तुरुंगात पाठवण्यात आले होते. मात्र उच्च न्यायालयाने त्याला जामिनावर मुक्त केले होते. काही दिवसांपूर्वी त्याने पुन्हा गुन्हा केल्याने देवपूर पोलिसांनी काल त्याला अटक केली. गवलीसोबत वृषभ शिरसाठ या गुंड प्रवृत्तीच्या तरुणालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आज देवपूर पोलीस ठाण्याच्या टीमने दोघांना आणखी दोन साथीदारांसह देवपूर भागातील दत्त मंदिर चौकातून अटक केली. या कारवाई दरम्यान परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.